Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा. पत्नीनेच केली पतीची निर्घृण हत्या, 2 महिने प्रेत घराच्या शोषखड्ड्यात ठेवले पुरून. बघा सविस्तर तालुक्याच्या कोणत्या गावातील आहे ही घटना. तालुक्यातील मालगोंदा, तालुका सुरगाणा येथे एक अत्यंत धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. यशवंत मोहन ठाकरे, वय 42, याची हत्या त्याची पत्नी प्रभा यशवंत ठाकरे, वय 38, हिनेच कुऱ्हाडीने केली असून तब्बल 2 महिने त्याचे प्रेत घराच्या शौचालयाच्या शोषखड्ड्यात पुरून ठेवले होते. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. 14 एप्रिल 2025 पासून यशवंत बेपत्ता होता. प्रभा हिने पती गुजरातमधील बिलीमोरा येथे मजुरीसाठी गेला असल्याचे घरच्यांना सांगितले होते. ती स्वतःही नंतर तिकडे गेली. मात्र पावसाळा सुरू होऊनही यशवंत घरी न परतल्याने आणि प्रभानेही त्याचा कसून शोध न घेतल्यामुळे त्याच्या वडिलांना संशय आला. घरात पाहणी केली असता ओसरीवर एक खड्डा खोदून शेणमातीने सारवलेला भाग दिसून आला. पोलिसांना माहिती देण्यात आली. प्रथमदर्शनी काहीच मिळाले नाही. मात्र यशवंतच्या वहिनीने निरीक्षणात आणले की प्रभा काही दिवसांपूर्वी घरात येऊन यशवंतच्या चपला लपवत बसली होती. त्यानंतर सखोल तपास सुरू झाला. घराच्या मागे असलेल्या जुन्या शौचालयाच्या शोषखड्ड्यात दुर्गंधी येत असल्याचे यशवंतच्या भावाच्या निदर्शनास आले. त्यांनी खड्डा खोदल्यावर आत कुजलेले प्रेत असल्याचे दिसून आले. पोलिसांनी तातडीने प्रभा हिला ताब्यात घेऊन चौकशी केली असता तिने खून केल्याची कबुली दिली. प्रभाने सांगितले की घरगुती वादातून तिने यशवंतच्या डोक्याच्या मागील भागावर कुऱ्हाडीच्या फाशाने वार केला. त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर प्रेताचे 3 भाग करून गोणीत भरून शोषखड्ड्यात टाकले. दुर्गंधी रोखण्यासाठी फॉरेंट औषधे, प्लास्टिक पिशव्या आणि भाताचे फोतरे टाकले. हा गुन्हा इतक्या थंडपणे आणि काटेकोरपणे करण्यासाठी प्रभा हिला कोणी मदत केली असावी का, असा प्रश्न उपस्थित झालाय. तिचे माहेर डांग सीमेवरील शिलोटमाड येथे अवघ्या 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे तपास याकडे वळण्याची शक्यता आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक राहुल मोरे, नायब तहसीलदार मोहन कुलकर्णी, पोलीस उपनिरीक्षक अण्णासाहेब दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली पंडित खिरकाडे, संदीप पगारे, रमेश चव्हाण, गणेश आव्हाड आणि नाशिक फॉरेन्सिक लॅबचे अधिकारी करत आहेत. प्रभा ठाकरे हिला पोलिसांनी अटक केली असून तिच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मयत यशवंत ठाकरे यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, आई-वडील आणि भाऊ असा परिवार आहे. या घटनेचा पुढील तपास सुरगाणा पोलीस करीत आहेत. Maharashtra Kranti News साठी विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.